मी Sujata Batim, Lions Club of Kamothe secretary बोलते. आम्ही आज इथे क- कळंबोलीला दिव्यांग मुलांची शाळा आहे अ, तिथे आलेलो आहोत. तिथे माधुरी आंबेरकर आणि अमोल आंबेरकर हे त्याचे संस्थापक आहेत. तर आपण त्या शाळेबद्दल, किती कष्टाने ते शाळा चालवत आहेत त्याबद्दल आपण त्यांची माहिती घेऊया. माधुरी मॅडम.
नमस्कार, मी माधुरी पंडित आंबेडकर.
नमस्कार, मी अमोल आंबेडकर. अ, आमची जी ती जी संस्था आहे कळंबोलीमध्ये, गेली अ, सात वर्ष आम्ही या क्षेत्रामध्ये काम करतो, दिव्यांग क्षेत्रामध्ये. आणि संस्थेचं नाव असं आहे की कैलासवासी रघुनाथ आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक शिक्षण संस्था संचलित रत्नमाला कर्णबधिर आणि मतिमंद विद्यामंदिर. आणि या क्षेत्रामध्ये जवळजवळ आमचं आता हे आठवं वर्ष आहे, आठव्या वर्षामध्ये पदार्पण केलं आहे. ह्याच्यामध्ये दिव्यांग मुलांना शिक्षण आणि प्रशिक्षण हा मुख्य उद्देश असतो की त्या मुलांना अ, कर्णबधिरांना शिक्षण देऊन त्यांना मो- मोठ्या म्हणजे मोठ्या पदांसाठी किंवा मोठ्या जागेसाठी त्यांना प्रशिक्षण देणं. जसं की आमचा दहावीचा एक प्रोजेक्ट आहे, क- पनवेलमध्ये सर्वप्रथम आमच्या शाळेने हा प्रोजेक्ट हाती घेतला की कर्णबधीर मुलांना दहावीला बसवणं, दहावी एस एस सी बोर्डाच्या परीक्षेला बसवणं, आणि तो स- यशस्वी झाला. आतापर्यंत ह्या ह्याच्यामध्ये दहा मुलं जी आहेत आमची दहावी पास होऊन चांगल्या मार्काने पास होऊन पुढे गेलेली आहेत. आणि आता आमचं ह्या वर्षापासून बारावीचा सुद्धा प्रोजेक्ट सुरू झालेला आहे, त्यातलं काही मुलं बारावीला बसलेली आहेत.
आम्ही दोघेही विशेष शिक्षक आहोत आणि आम्ही म्हणजे पहिल्या दुसऱ्या शाळेत जॉबला होतो आणि तिथं जॉब केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आपण स्वतःचं चालू केलं पाहिजे, कारण काही पालकांनी सांगितलं की आमची मुलं कळंबोलीच्या बाहेर येऊ शकत नाही, तर तुम्ही कळंबोलीमध्ये सुरू करा. मग आम्ही कळंबोलीमध्ये शाळा सुरू केली आणि संस्था स्थापन केली. संस्था स्थापन केल्यानंतर मग लक्षात आलं की अरे आपण विविध क्षेत्रामध्ये काम करू शकतो आहे. मग आम्ही एल जी बी टी क्यूसाठी काम करतो. तर मागे आम्ही म्हणजे अरुणा मॅडमसोबत एल जी बी टी क्यूसाठी फॅशन शो ठेवला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही महिलांसाठी काम करतो, झोपडपट्टीतली ज्या महिला असेल त्यांच्यासाठी काम करतो. त्यांतल्या जी लहान मुलं आहेत जी शाळेत जाऊ शकत नाही तिथे जाऊन त्यांना शालेय शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो. तसेच मला एक गोष्ट बोलावीशी वाटते की सगळ्यांनी सांगितलं की आपल्या खिशात पैसे असेल तर आपण समाजसेवा करू शकते, पण मला असं वाटतं की पैसे नसतानाही समाजसेवा करू शकते. मी समाजसेवा करते असं मी म्हणणार नाही, ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडनं मी घेते, ज्यांच्याकडे नाही आहे त्याला देण्याचा मी प्रयत्न करते, म्हणजे त्याला देतेच ते. पण काय होतं काही वेळेस दुसरा एक व्यक्ती असतो की त्याला त्याच्यापेक्षा जास्त गरज असते म्हणून अर्ध ह्याला देते आणि अर्ध त्याला देते. मग काही वेळेस काही लोक बोलतात की काय काम करता तुम्ही, इकडनं घेता आणि इकडनं देता. जसं देवाने असं म्हणतात ना की देव सगळीकडे नाही राहू शकत म्हणून त्यांनी आई बनवली, तसेच त्यांनी काही अशी माणसं बनवली आहेत जी देवदूत आहेत आणि ते देवाने दिलेली कामं करतात. आम्हीही तीच कामं करतोय. म्हणून मी सगळ्यांना सांगते की तुम्ही समाजसेवा करू शकताय. म्हणजे तुमच्या घरात खूप कपडे असतील म्हणून ते भांडीवालीला न देतात ती तुम्ही आश्रममध्ये जाऊन देऊ शकताय.
जी मोठी माणसं असतात ज्यांचा साल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला जातो, ती शाल त्यांनी फेकून न देता त्या जमा करून तुम्ही वृद्धाश्रममध्ये जाऊन देऊ शकताय. तुमच्या घरी वाढदिवस असेल किंवा गणपती असतील, नवरात्र असेल, जे काही पूजापाठ असेल तिथे तुम्ही केळी फळं न घेता तुम्ही तिथे धान्य, सुकं धान्य असतं ते एकत्र करून त्या आश्रममध्ये जाऊन देऊ शकताय.
माधुरी मॅडम आणि अमोल सरांनी अ, अतिशय सुंदर पद्धतीने अ, शाळेबद्दल सांगितले. ते सगळी इथे दिव्यांग मुलं आहेत. साध्या मुलांना शिकवणं सोपं असतं, पण अशा दिव्यांग मुलांना अ, शिकवणं म्हणजे अक्षरशः क- कसरत आहे. आता आम्ही इथे आलो, आम्ही बघितलं अ, त्यांची प्रार्थना प्रार्थना बघून तर आम्हाला खरंच अगदी भरून आलं. आणि विशेष म्हणजे त्यांना इथे मॅडम जेवण देखील देतात, त्या स्वतः बनवतात आणि त्या मुलांना जेवण देखील दिलं जातं. तर अशा प्रकारे संस्था ही चालते. तर अ, ह्या तळागाळातल्या अशा ज्या संस्था आहेत तिथपर्यंत सरकारी मदत देखील मिळत नाही, तर आपण त्याच्यासाठी प्रयत्न करू. आताच आमच्या बरोबर आमचे लायन्स क्लबचे अ, जाजू सर आहेत, अ, त्यांनी तिथल्या तिथे अ, फोन करून लगेच त्यांना अकराशे रुपयाची देणगी दिली. अ, त्याच्यानंतर अ, नीता मॅडमनी आज आम्ही इथे का- कार्यक्रम घे- घ्यायला आलो तर अ, त्यांना भेटायला पण आलेलो आणि त्यांनी अ, आजचा अल्पोपहार जो आहे तो नीता मोहिते मॅडमनी दिलेला आहे. आमच्या प्रेसिडेंट अरुणा मॅडम अ, त्या स्वतः अतिशय अ, क्रियाशील आहेत आणि त्यांचीच ही मा- माधुरी मॅडम त्यांच्याच मैत्रीण आहेत आणि त्यामुळे आम्हाला हे सगळं बघता आलं. तर अशा मी अ, आमच्या सगळ्या लायन्स क्लबच्या अ, क्लब्सना मी वि- विनंती करते आहे की आपण या शाळेसाठी अ, खूप काही करू शकतो. तर कृपया आपण नक्की हा व्हिडिओ बघा आणि आपण त्यांना मदत करूया.